हॅलो, नमस्कार मंडळी, कसे आहात सर्व? मस्त ना? तर मस्त असायला पाहिजे. माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये माझ्या गोडताईंच्या मैत्रिणीचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. ते शुक्रवारचं रुटीन आहे, संध्याकाळचं रुटीन तुमच्यासोबत आज शेअर केलेलं आहे. आज शुक्रवार असल्यामुळं वैभवलक्ष्मीची सेवाही करायची आहे, पूजा मांडणी वगैरे करून. आणि आपल्याला महिन्यातलं एक शुक्रवार तुम्हाला माहीतच आहे, जे जुन्या ताई त्यांना, की मी महिन्यातलं एक शुक्रवार व अन्नपूर्णा मातेची पूजा करत असते आणि गोड नैवेद्य दाखवत असते, म्हणजे खीर, खिरीचा प्रसाद किंवा कधी जे बनवून ते साधं सोपं किंवा कधी साखरही नाही जर खीर वगैरे बनवलं तर त्याचप्रमाणे आज शुक्रवार आहे, तर आज मी खिरीचा प्रसाद दाखवणार आहे. आणि इथं बघू शकता हे संध्याकाळचं टायमिंग आहे, चाय वगैरे ठेव, सव्वा पाच झालेले इथं चाय वगैरे ठेवला आहे, दूध गरम करायला ठेवलं आहे. आणि म्हणले चला लगेच झाडू वगैरे मारून घेतलं आणि लगेच फ्रेश झाले, लगेच पूजेची मांडणी वगैरे करून मला नाक्यावर पण जायचं होतं, थोडं काम होतं, ते काम लवकरच तुम्हाला सांगणार आहे मी. दोन दिवस म्हणजे भरपूर दिवस, चार पाच दिवस झाले तुम्हाला सांगितले मी की ब्लॉगिंग येत नाही किंवा मोठे व्हिडिओ येत नाही, त्याचं कारण पण तुम्हाला नक्कीच कळणार आहे. तर त्याच कामासाठी मला आज शुक्रवार होता, शुक्रवार किंवा गुरुवारचे मी माझे जे माझे म्हणजे कामं असतात ते करत असते, जे आपल्याला चांगले दिवस म्हणजे माझ मला तर असं वाटतं ह्या दिवशी मला काही म्हणजे घ्यायचं असेल खरेदी म्हणा काही पण चांगलं काम तर मी या दिवशी गुरुवार किंवा शुक्रवार किंवा मंगळवार असे दिवस निवडून करत असते, आधीमध्ये करत नाही. आणि जर योगायोगाने आधीमध्ये जरी त्या गोष्टी झाल्या तरी पण ठीक असतं, तर तो योगच असतो एक. पण सहसा जास्त करून मी गुरुवार शुक्रवारला जास्त महत्त्व देते, गुरुवारला तर देतेच स्वामींचा वार असल्यामुळं, पण शुक्रवारलाही देते की आणि वैभवलक्ष्मीचा वार आहे. तर मी आज मग एक काम होतं, पण ते काम आणलं, ते काम केलं आणि जे मला घ्यायचं होतं ते घेऊन आले. पण असं झालं, मी व्हिडिओ शेअर करणार होते कारण ते तुम्हाला सांगायचं होतं, तर असं झालं की ते म्हणजे बरोबर नाही, थोडंसं प्रॉब्लेम झाला, त्याच्यामुळं मग परत आता मला मग ते मला व्हिडिओ शेअर करता नाही आलं, तर सॉरी ताईंनो. तर आज शनिवार असल्यामुळं शनिवारचं मग मी खरेदी करत नाही, जे मग नंतर तुम्हाला सांगेन आपण. शनिवार असल्यामुळं मग मी आज फक्त ते बदलूनच बदलूनच आणणार आहे आणि मग घाटकोपरला जाऊन मी ते घेऊन येणार आहे जे मला पाहिजे ते परफेक्ट, म्हणजे ब्रँड पण चांगला, ते इथंच भेटलं कॉलनीमध्ये आमच्या इथं, ब्रँड पण चांगला नाही, पण मी म्हणलं तोपर्यंत तर ठीक आहे, पण थोडं नंतर सांगा त्याच्यामध्ये काय काय घ्याय घेणार आहे आणि काय प्रॉब्लेम झाला आहे आणि काय, तर ते तुम्हाला नंतर कळणंच, तेव्हा आत्ताच मी सांगू शकत नाही. तर असं तर म्हणूनच थोडे व्हिडिओ माझे च- छोटे येत आहेत किंवा रेसिपी येत आहे किंवा ब्लॉग येत नाही, कारण त्याचं हेच आहे. प्रत्येक व्हिडिओ तोपर्यंत मी सांगितलेलं आहे. आणि आजचा व्हिडिओ पण मी शुक्रवार असल्यामुळे जेवण वगैरे स्वयंपाक पूर्ण काय दाखवला नाही. इथं नाक्यावरनं वगैरे जाऊन आले होते. मला पूजा वगैरे सेवा करण्यातच खूप वेळ झाला. सात साडेसात वाजले, साडेसात वाजून गेले. ह्याच्यानंतर मी जाणार होते घ्यायला, पण ते मला म्हणले, ते बघून आले, ते मला म्हणले तू जाऊन घेऊन ये, मी बघून आलो. तर मी गेले तर मग ते साडेआठ पावणे नऊ वाजले. आर्यन मी गेलो होतो. पावणे नऊ वाजता मी आले घरी. तिथून पुढं मग स्वयंपाकाला लागले, स्वयंपाकाला वगैरे लागले. तर स्वयंपाक वगैरे पण एवढा शूट नाही केला. तर बघू शकता मस्त अशी खीर झाली होती. कस्टर्ड पावडर टाकल्यामुळे मस्त अशी घट्ट अशी खीर होती आणि व्हॅनिलाचं टाकलेलं आहे, त्याच्यामुळे फ्लेवर खूप छान आला होता. आणि इथं मेथीची भाजी, शेंगदाण्याचा कूट घालून भात आणि अख्खा वांग्याचं कालवण, चपात्या, असं साधं सिंपल असं शुक्रवारचं आजचं रुटीन होतं. तर आज मला व्हिडिओ शूट करायचा होता जरा चांगल्या प्रकारे, पण थोडंसं मूड हाफ झाल्यामुळं मग म्हणले ठीक आहे, थोडाच व्हिडिओ शूट करावा. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ माझा आणि आजचा हा छोटासा ब्लॉग नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि असेच माझे व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे जेणेकरून जे व्हिडिओ मी टाकन तुमच्यापर्यंत पोचण्यास मदत होईल. चला तर आता आपण अन्नपूर्णा मातेला म्हणजेच आपल्या गॅसला खीरचा प्रसाद दाखवूया. आणि बाहेरची पूजा मांडली वैभवलक्ष्मीची, तर तिथं पण आपण खीरचा प्रसाद दाखवूया. नंतर मग पाच मिनिटांनी हा प्रसाद आपण पूर्ण टोपामध्ये टाकून मिक्स करून घ्यायचा आणि मग आपण सर्वांनी खायचा. आणि इथं बघू शकता आज गजरा वगैरे मस्त असं मी लावला होता आईला.